नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर पालकमंत्र्यांचा प्रश्न सुटेल, एकनाथ शिंदेंनी व्यक्त केला विश्वास. अनेक राजकीय ऑपरेशन यशस्वी केल्याचा दावा. बांगलादेशी घुसखोरांविरोधात कठोर कारवाई करा, केंद्रीय गृहमंत्रालयाचे राज्याला निर्देश. माजी खासदार राहुल शेवाळे यांच्या मागणीची दखल. जळगाव जिल्ह्यातील परधाडे रेल्वे स्थानकालगत प्रवाशांना ट्रेनने चिरडले, अकरा जण ठार तर चाळीस जखमी. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण, मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत खोटी माहिती दिली, आंबेडकरांचा फडणवीसांवर निशाणा. आणि जळगाव रेल्वे दुर्घटना, फडणवीस म्हणाले मृतांच्या नातेवाईकांना राज्य सरकारकडून पाच लाखांची मदत, जखमींचा संपूर्ण उपचार मोफत. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मसाजोगचे सरपंच संतोष_देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा शामराव आंधळे, वय तीस वर्षे, व्यवसाय शेती व मुकादम, राहणार मयंदवाडी, तालुका धारूर याचा पोलीस कसून शोध घेत आहेत. याच पार्श्वभूमीवर बीड पोलिसांनी त्याला वॉन्टेड घोषित केले आहे. तरी कृष्णा आंधळेचा कुणाला ठावठिकाणा लागला तर त्याची तात्काळ माहिती बीड पोलिसांना देण्यात यावी असे आवाहन पोलिसांनी केले आहे. विशेषतः पोलिसांनी या प्रकरणी माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवून संबंधिताला योग्य ते बक्षीस देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे कृष्णा आंधळेला लवकरच बेड्या ठोकण्यात पोलीस यशस्वी होतील असा दावा केला जात आहे. आठवले गँगसोबत सावलीसारखा असणारा मनीष क्षीरसागर याच्या घरामध्ये तीन महिन्यांपूर्वी बनावट चलनी नोटांचा कारखाना मिळून आला होता. यामध्ये बीड शहर पोलिसांनी यातील प्रिंटर, बनावटी चलनी नोटा आणि सहभागी प्रमुख आरोपी तात्काळ अटक केली होती. परंतु यातील प्रमुख आरोपी मनीष क्षीरसागर हा पोलिसांना तेव्हापासून गुंगारा देत होता. परंतु बार्शी नाक्यावरील डोंगरे कुटुंबावरील खुनी हल्ल्यामध्ये पुन्हा मनीष क्षीरसागर याचा सहभाग निश्चित झाला आणि स्थानिक गुन्हे शाखेने त्याला पुणे येथून उचलले. परंतु पुणे येथे अशा प्रकारच्या बनावट चलनी नोटांमध्ये सहभागी असलेल्या मनीष क्षीरसागर याच्यासोबत अक्षय आठवले आणि ओंकार सवाई हे सुद्धा सोबत मिळून आले होते. तेव्हाच बीड शहर पोलिसांनी बनावट चलनी नोटांच्या गुन्हे तपासासंदर्भात सावध होऊन त्या दिशेने तपास करण्यास सुरुवात केली होती. यावरून आयत्या तावडीत सापडलेल्या मनीष क्षीरसागर याचा कोर्टामार्फत बीड शहर पोलिसांनी जेलमधून ताबा घेतला. पोलिसांच्या तावडीत सापडल्यावर मनीष क्षीरसागर याने पोलिसांना सर्व माहिती दिली. अक्षय आठवले याने बनावट चलनी नोटा चलनात आणण्यासाठी पुणे येथे असलेल्या प्रवीण गायकवाड यास पिस्टल पुरवले होते. तसेच पळून जाताना मनीष क्षीरसागर याला सोबत घेऊन जाऊन औरंगाबाद येथे लपवले होते. तसेच सनी आठवले याने सुद्धा यातील आरोपींना शरण देऊन अक्षय आठवले मार्फत संरक्षण पुरवले होते. या गुन्ह्यात वापरलेला मनीष क्षीरसागरचा मोबाईल पोलिसांना मिळाला असल्यामुळे या गँगच्या विरुद्ध आणखी पुरावे पोलिसांना मिळणार आहेत. या प्रकरणामध्ये पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबा राठोड, पोलीस अंमलदार बाळासाहेब शिरसाट, जयसिंग वायकर, मनोज परजणे, सुशेन पवार, सचिन अलगट यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अटक असलेले वाल्मिक कराड यांची सीआयडी कोठडी आज संपल्यामुळे त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. त्याचसोबत न्यायालयाने वाल्मिक कराड यांची एक मागणी देखील पूर्ण केली आहे. त्यांना C P A P machine वापरण्यास परवानगी दिली आहे. C P A P machine म्हणजे continuous positive airway pressure machine होय. हे एक वैद्यकीय उपकरण आहे जे मास्कद्वारे दाबयुक्त हवेचा स्थिर प्रवाह प्रदान करून स्लीप ॲपनियावर उपचार करण्यास मदत करते. ही मशीन रुग्ण झोपल्यानंतर त्याचा श्वसनमार्ग खुला ठेवते. एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या सुरुवातीला विकसित झालेले सी पी ए पी तंत्रज्ञान असून या मशीनमध्ये एक मोटार संचलित टर्बाईन असते. हवेतील धूळ, धूर आदी घटक काढून टाकण्यासाठी त्यावर एक फिल्टर असते. या मशीनमध्ये गरम वाफ देण्याची देखील सोय असते. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर अंतर्गत मंदिर परिसरामध्ये संस्थानाच्या स्वनिधीतून पुरातत्व विभागाकडून करावयाची विविध विकास कामे सुरू असून धाराशिवचे जिल्हाधिकारी तथा श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानाचे अध्यक्ष डॉक्टर सचिन ओंबासे आणि तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची याबाबत संबंधित अधिकाऱ्यांसोबत एक बैठक पार पडली. काम पूर्ण करताना कामाचे विविध टप्पे आणि त्यासाठी लागणारी कालमर्यादा निश्चित करून नियोजनबद्ध पद्धतीने काम लवकरात लवकर कसे करता येईल याबाबत चर्चा केली. त्यानंतर जिल्हाधिकारी आणि आमदार यांनी विकास कामांची पाहणी केली. यावेळी तुळजापूरचे तहसीलदार अरविंद बोळंगे, पुरातत्व विभागाच्या सहाय्यक संचालक जया वहाने, वास्तुविशारद तेजस्विनी आफळे, मंदिराचे महंत तुकोजी बुवा व अन्य मंदिर कर्मचारी उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. धारूर तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात अग्रस्थानी असलेले जीवन शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील चित्रकला परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. यावर्षी विद्यालयामार्फत एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षेसाठी एकूण सदोतीस विद्यार्थी बसले होते. एलिमेंटरीसाठी चोवीस विद्यार्थ्यांनी तर इंटरमिजिएटसाठी तेरा विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. सर्वच विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले आहेत. त्यात सात विद्यार्थ्यांनी ए ग्रेड, अकरा विद्यार्थ्यांनी बी ग्रेड आणि एकोणीस विद्यार्थ्यांनी सी ग्रेड मिळवला आहे. सर्व विद्यार्थ्यांचा विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापक विजयकुमार मुंडे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना चित्रकला शिक्षिका सौ भारती सोनवणे यांचे मार्गदर्शन लाभले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर.
महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळातर्फे दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या इंटरमिजिएट व एलिमेंटरी परीक्षेत धारूर तालुक्यातील तेलगाव येथील सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले असून विद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागला आहे. इंटरमिजिएट परीक्षेला बसलेल्या एकोणीस विद्यार्थ्यांपैकी पंधरा विद्यार्थी ए ग्रेडमध्ये, तीन विद्यार्थी बी ग्रेडमध्ये तर एक विद्यार्थी सी ग्रेडमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. तसेच एलिमेंटरी परीक्षेला बसलेल्या अठ्ठावीस विद्यार्थ्यांपैकी पंधरा विद्यार्थी ए ग्रेडमध्ये, सात विद्यार्थी बी ग्रेडमध्ये तर सहा विद्यार्थी सी ग्रेडमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. दोन्ही परीक्षेत एकूण तीस विद्यार्थी ए ग्रेडमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थेचे सचिव डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर, उपाध्यक्षा डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर, डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर, डॉक्टर देशमाने सर, डॉक्टर गुट्टे सर, शालेय समितीचे अध्यक्ष अशोकरावजी लगड, प्राचार्य शिंदे व्ही आर सर, संपादक बालासाहेब फपाळ, पर्यवेक्षक चव्हाण सर, कला शिक्षक मोराळे सर व सर्व शिक्षक वृंदांकडून विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. शिवाजीनगर पोलीस ठाणे बीडचे पोलीस निरीक्षक मारुती खेडकर यांच्या आदेशावरून डी बी पथकाने गुप्त बातमीच्या आधारे दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी नगरनाका बीड येथे सापळा लावून गुटखा विक्रीसाठी सुझुकी एक्सेस गाडीवर आलेला विशाल रामदार जाधव वय तेवीस वर्षे राहणार जाधव गल्ली शाहूनगर बीड यास एकोणीस हजार चारशे रुपयाच्या गुटख्यांसह पकडण्यात आले. त्याने सदरचा गुटखा हा जावेद शेख उर्फ बब्बू राहणार महाराष्ट्र किराणा दुकान मोमीनपुरा बीड याच्याकडून विक्रीसाठी आणल्याचे सांगितले. यावरून पोलीस शिपाई बाळू रहाडे यांच्या फिर्यादीवरून आरोपी विशाल रामदार जाधव वय तेवीस वर्षे राहणार शाहूनगर बीड तसेच जावेद शेख उर्फ बब्बू राहणार महाराष्ट्र किराणा दुकान मोमीनपुरा बीड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, पोलीस हवालदार रवींद्र आगाव, बाळू रहाडे, सुदर्शन सारणीकर, लिंबाजी महानोर यांनी केली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.